रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि हिंदू ग्रुप राहुरी यांच्या वतीनं हिंदू धर्मरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्तानं शनिवारी 29 मार्चला शहरातून मूकपदयात्रा काढली गेली. गेली 4 वर्षांपासून राहुरी शहरामध्ये बलिदान मासचं आयोजन केलं जातं. हिंदू समाजामध्ये जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं गेली 4 वर्षांपासून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि हिंदू ग्रुप यांच्या वतीनं हा बलिदान मास आयोजित केला जातो. औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांचे 30 दिवस आतोनात हाल करून त्यांचा अंत केला. त्या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ या बलिदान मासचं आयोजन केलं जातं. या बलिदान मासमध्ये आपल्याला जी गोष्ट आवडते तिचा त्याग करून शेवटच्या दिवशी होमात सर्व वाईट गोष्टींना सोडलं जातं. शेवटच्या दिवशी मुकपदयात्रा काढली जाते आणि या बलिदान मासचा समारोप होत असतो, असं रवींद्र थोरात आणि गणेश उंडे यांनी सांगितलंय.
आपण हे छत्रपती संभाजी महाराजांवर जे 30 दिवस अत्याचार झाले, तर त्या औरंग्याने जे अत्याचार केले, फक्त हिंदू धर्म सोडून इस्लाम धर्म स्वीकारावा यासाठी फक्त औरंग्याने अत्याचार केले. छत्रपती संभाजी महाराज 30 दिवस हलाल करून मारण्यात आले. त्यांचे अंगाचे कातडे काढण्यात आले, नख काढण्यात आले, जीभ काढण्यात आली. आपल्याला ठेस लागली तरी आपल्याला सहन होत नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी फक्त हिंदू धर्म टिकून राहावा म्हणून आपल्यासाठी एवढे 30 दिवस यातना सहन केल्या का, तर फक्त हिंदू म्हणून आपण सगळ्यांनी टिकावा. आज जर आपण हिंदू म्हणून जगत असेल तर आपण फक्त छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्यामुळे हिंदू म्हणून आपण जगत आहोत. तर आपण आज 30 दिवस आपण हिंदू ग्रुप राहुरी तालुका व श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाने हे सुरू झालेलं बलिदान मास, तर आपण हे 30 दिवस आपण इथं शनी चौक राहुरी येथे आपण घेतलेला आहे आणि मूकपद यात्रा आता आपली झाली. आणि आपण आवाहन करतो की इथून पुढे वर्षभर दर शनिवारी हनुमान चालीसा पाठ व कालभैरव अष्टक आपण शनी मंदिर राहुरी येथे 8:15 वाजता आपण घेणार आहोत. तर सगळ्यांनी वेळेवर उपस्थित राहा.
बलिदान मास हा उपक्रम आहे ना शिवप्रतिष्ठान हिंदुस्थाननं सुरू केलेला आहे. हिंदू ग्रुप मार्फत आपण राहुरी तालुक्यामध्ये हा करतो. आता याला 4 वर्ष झाले आपण करतो. पण हा उपक्रम करण्यामागचा हेतू असा आहे की जो आपला झोपलेला हिंदू आहे, जे छत्रपती श्री संभाजी महाराजांनी आपल्या हिंदू धर्मासाठी जे एवढं मोठं बलिदान त्याग केलंय, त्या बलिदानाचा कधी आणि कुठेही कशाशीही याची बरोबरी होऊ शकत नाही. म्हणजे जसं म्हणतात ना की पळसाला तीनच पानं असतात, तसंच कुठंतरी एकच व्यक्ती या धर्तीवरती छत्रपती श्री संभाजी महाराजां एकमेव असा व्यक्ती जन्म झाला की ज्यांना असं बलिदान भेटलं की जे ना भूतो ना भविष्य कधी भेटल. 30 वर्ष तो औरंगजेब त्यांच्यावरती अहोनात अत्याचार, 30 दिवस औरंगजेब त्यांच्यावरती अहोनात अत्याचार करत होता, पण छत्रपती श्री संभाजी महाराज कुठेही डगमगले नाही. ज्यावेळेस औरंगजेबाने त्यांना विचारलं की या धर्मात ये, या धर्मात आल्यानंतर आम्ही तुला गादी देतो, तुला सगळं काही देतो, तुला राजा बनवतो, शहंशाह बनवतो, पण छत्रपती श्री संभाजी महाराजांनी धर्मासाठी, आपल्या वडिलासाठी, आपल्या आईसाठी सगळ्यांच्या इच्छा या सर्वपरी मानल्या आणि आपला देह औरंगजेबाला स्वाधीन केला. आणि औरंगजेबाने जसं काही एखादी मुंगी कशी एखाद्या मेलेल्या जिवंत एखाद्या प्राण्याला चावून चावून खाते, त्याप्रमाणे औरंगजेबाने छत्रपती श्री संभाजी महाराज खूप अत्याचार केले. त्याच्या निषेधार्थ आणि त्यांची जी अंत्ययात्रा निघली नाही, जी भोसले कुळ उत्पन्नाला कधी करायला भेटली नाही, ज्यावेळेस छत्रपती श्री संभाजी महाराजांना मारलं गेलं त्यावेळेस अख्खं कुटुंब रायगड हा पूर्ण औरंगजेबाने ताब्यात घेतला होता, त्याला विळखा घातला होता, म्हणून भोसले कुळ उत्पन्नाला खाली येता आलं नाही, त्यांना तो अंत्यविधी करता आला नाही, तो अंत्यविधी झाला नाही. 30 दिवस त्यांचे हलाल करून जे मारण्यात आलं त्याच्यामुळं आपण हे 30 दिवस त्यांचं बलिदान मास पाळतो. आणि ते पाळायचं कसं, त्याचं कारण आहे आपल्या जीवनात आपण जी गोष्ट आवडती महिनाभर तिचा त्याग करायचा आणि त्याग करून आपण शेवटच्या दिवशी इथं होमामध्ये बोलून की मी माझ्या जीवनातल्या सगळ्या वाईट गोष्टी त्याग करून छत्रपती श्री संभाजी महाराजांना समोर धरेल आणि मूक पदयात्रा ही शेवटच्या दिवशी काढून आपण ते शेवट करतो.
शहरातील शनी मंदिर या ठिकाणी वर्षभर दर शनिवारी हनुमान चालिसा पाठ आणि कालभैरवाष्टक सकाळी 8:15 वाजता घेतलं जाणार आहे. तेव्हा सर्वांनी उपस्थित राहावं असंही आवाहन केलं गेलंय. यावेळी मोठ्या संख्येनं तरुण या मूकपदयात्रेमध्ये सहभागी झाले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
माता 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 नए साल की करो तैयारी. जय श्रीराम.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.